नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नेवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील आपले प्रगतशील शेतकरी संजय मनोहर जाधव यांच्या 2.5 एकराच्या या केळीच्या प्लॉटमध्ये आपण आज आलेलो आहोत. साधारणपणे यांची 3700 रोपं आहेत आणि या सगळ्या रोपांसाठी, या प्लॉटसाठी त्यांनी आपल्या वेलनेस बायोसायन्सचं बुंद्यासाठी आणि एक समान वाढ, चांगली घड पडण्यासाठी क्रॉप ट्रॅक स्टेम स्पेशल या 2 वेळा त्यांनी या 2.5 एकरा प्लॉटला दिलेला आहे. तरी अधिक त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. संजय मनोहर जाधव, मुक्काम पोस्ट नेवरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हे किती एकर क्षेत्र आहे तुमचं केळी?
ही 2.5 एकर क्षेत्र आहे.
साधारणपणे कधीपासून तुम्ही केळी शेती करताय?
केळी शेती 10 वर्षापासून करतोय.
10 वर्षापासून करताय.
हो.
तर ह्या म्हणजे 2.5 एकरा क्षेत्रात किती रोपं बसली?
हा,
प्लांटेशन किती बाय कितीवर आहे?
ही 7-5 आहे.
7-5,
7-5 आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यात 3700 रोपं बसवली.
3700.
हा
आणि आपण जे बुंद्यासाठी वेलनेस बायोसायन्सचे क्रॉप ट्रॅक स्टेम स्पेशल हे जे औषध वापरले, साधारणपणे किती महिन्यात सोडले?
हा हा, ही चौथ्या महिन्यापासून क्रिया चालू केली.
चौथ्या महिन्यापासून. आणि किती दिवस आहे आपण आणि किती वेळा सोडलं?
हा, चौथ्या महिन्यात एक 15 दिवसाच्या फरकात 2 वेळा सोडले.
हां, मग तुम्ही क्रॉप ट्रॅक सोडल्यापासून तुम्हाला प्लॉटमध्ये बदल काय जाणवले?
प्लॉटचं बुंदा वगैरे फुगला आणि ह्याचा कलर सुद्धा बुंद्याचा बदलला गेला.
हां हां.